जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत घोडबंदर या किल्ल्यावर. घोडबंदर हा किल्ला आपल्या ठाणे जिल्ह्यातील घोडबंदर गावाजवळ उल्हास नदीच्या दक्षिण भागावर आहे. हा किल्ला जलदुर्ग या प्रकारात मोडला जातो. हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला होता. त्यानंतर मराठ्यांनी आपला हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. परंतु त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीने या किल्ल्यावर कब्जा करून त्यांच्या कंपनीचं जिल्हा मुख्यालय या ठिकाणी बनवलं. पोर्तुगीज अरबी लोकांसोबत या ठिकाणावरून घोड्यांचा व्यापार करायचे, त्यामुळे ह्या किल्ल्याला घोडबंदर असं नाव दिलं गेलं. सन पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीज ठाण्यात आले. त्यांनी पंधराशे पन्नासच्या सुरुवातीला डोंगरी भागात तटबंदी करण्यास सुरुवात केली. अनेक जुने नकाशे आणि मजकूर आहेत ज्यात मराठ्यांनी किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केल्याचा उल्लेख आहे. पोर्तुगीज अनेक वर्षे या हल्ल्यांचे यशस्वीपणे रक्षण करू शकले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने सोळाशे बहात्तरमध्ये केलेल्या या केलेल्या हल्ल्यासह आज हा दिसणारा किल्ला पोर्तुगीजांनी सतराशे तीसमध्ये पूर्ण केला. या किल्ल्यामध्ये एक चर्च अजूनही उभा आहे आणि आता तो सध्या हॉटेल म्हणून वापरला जातो. मराठ्यांनी लष्करी सेनापती चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली सतराशे सदोतीसमध्ये या किल्ल्याला यशस्वीपणे वेढा घातला आणि तो पोर्तुगीजांच्या ता पोर्तुगीजांकडून ताब्यात घेतला. अठराशे अठरामध्ये पुन्हा ब्रिटिशांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि ईस्ट इंडियन कंपनीसाठी जिल्हा प्रशासनाचे मुख्यालय बनवले, ज्यामध्ये ठाणे येथे एक जिल्हाधिकारी तैनात होता. किल्ला एकदम भग्न अवस्थेत होता, एकदम तुटक्या अवस्थेत होता, परंतु भारत सरकारने दोन हजार चौदामध्ये या किल्ल्याच्या नूतनीकरणाची योजना आखली, ज्यामध्ये सुमारे चार हज चार एकर जमिनीचे सुशोभीकरण आणि लँडस्केपिंग समाविष्ट आहे. सध्या किल्ला हा भारतीय पुरातत्व सर्वेक्षणच्या ताब्यात आहे.